कहाणी शिळासाप्तामीची. आटपाट नगर होतं. तेथे एक राजा होता. त्यानं एक गाव वसवलं. जवळ तळं बांधलं. काही केल्या पाणी लागेना. जलदेवतेची प्रार्थना केली. त्या प्रसन्न झाल्या. राजा, राजा, तुझ्या सुनेचा वडील मुलगा बळी दे, पाणी लागेल. हे राजानं ऐकलं. घरी आला. मनी विचार केला. फार फार दुःखी झाला. पुष्कळ लोकांच्या जीवांपेक्षा नातवाचा जीव अधिक नाही. पण ही गोष्ट घडते कशी? सून कबूल होईल कशी? तशी त्याने तोड काढले. सुनेला माहेरी पाठवावी. मुलगा ठेवून घ्यावा. सासऱ्यानं आज्ञा केली. सून माहेरी गेली. इकडे राजानं चांगला दिवस पाहिला. मुलाला न्हाऊ माखू घातलं, जेवू घातलं. दागदागिने अंगावर घातले आणि एका पलंगावर निजवून तो पलंग तळ्यात नेऊन ठेवला. जलदेवता प्रसन्न झाल्या. तळ्याला महापूर पाणी आलं. पुढं राजाची सून माहेरहून येऊ लागली. भावाला बरोबर घेतलं. मामांजींनी बांधलेलं तळं आलं. पाण्यानं भरलेलं पाहिलं. तिथं तिला श्रावण शुद्ध सप्तमी पडली. वशाची आठवण झाली. तो वसा काय? तळ्याच्या पाळी जावं, त्याची पूजा करावी. काकडीचे पान घ्यावे. दहीभात आणि लोणचं वर घालावं. एक शिवराई सुपारी ठेवावी आणि भावाला वाण द्यावं. एक मुटकुळं तळ्यात टाकावे आणि जलदेवतेची प्रार्थना करावी. जय देवी आई माते, आमचे वंशी कोणी पाण्यात बुडाले असतील तर ते आम्हास परत मिळवोत. याप्रमाणे तळ्यात उभे राहून तिनं त्या दिवशी प्रार्थना केल्यावर बळी दिलेला मुलगा पाय ओढू लागला. पाय कोण ओढतं म्हणून पाहू लागली. तिचा मुलगा दृष्टीस पडला. तिनं कडेला घेतला. आश्चर्य करू लागली. सासरी येऊ लागली. राजाला कळलं, सून आपल्या वडील मुलाला सुद्धा घेऊन येत आहे. राजास आश्चर्य वाटलं. त्याने तिचे पाय धरले. तिला विचारलं, अगं अगं मुली, तुझा मुलगा आम्ही बळी दिला, तो परत कसा आला? मी शिळा सप्तमीचा वसा केला. तळ्यात वाण दिलं. जलदेवतेची प्रार्थना केली. मूल पुढं होऊन आलं. तसं उचलून कडेवर घेतलं. राजाला फार आनंद झाला. तिजवर अधिक ममता करू लागला. जशा तिला जलदेवता प्रसन्न झाल्या तशा तुम्हा आम्हा होवोत. ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्णम.